पूर्वी कधीही न बोलणारी माणसं प्रेमानं बोलू राहिली. मला वाटतं माणसातली माणुसकी जागी झाली.
अरे भाऊ, ग्रामपंचायतची निवडणूक जवळ आली.
नमस्कार केल्यावर जो डुंकूनही पाहत नव्हता, दिवसातून तीनदा वाकून नमस्कार घालतो तो आता. मला वाटतं मला वाटतं त्याला आता त्याच्या चुकीची जाणीव झाली.
अरे बाबड्या, ग्रामपंचायतची निवडणूक जवळ आली.
पुणे मुंबईचे लोक गावात येऊ नये म्हणून ज्यांनी खोदल्या होत्या गावच्या वाटा, तेच आता तेच आता गावात येण्यासाठी त्यांना देत आहेत नोटा. एकाएकी कशी एवढी ही गावातली नेते मंडळी बदलून गेली.
भावड्या, ग्रामपंचायतची निवडणूक जवळ आली की.
कामासाठी नेहमी ज्याच्याकडे मारायचो मी चकरा, दाखवायचा तो मला दरवेळी वेगळाच नखरा. आज कसं काय त्यालाच माझ्या कामाची आठवण झाली.
सांगितलं ना सतरा वेळेस, ग्रामपंचायतची निवडणूक जवळ आली.
आज शिरप्याच्या आईच्या मौतीला मसनवाट्यात जागा पुरली नाही इतके माणसं जमा झाली. पूर्वी त्याच्याच बापाच्या मौतीला बळे बळे चार खांदेकरी तयार केली. मला वाटतं शिरप्याची आता गावात चांगलीच पत तयार झाली.
अरे येड्या, ग्रामपंचायतची निवडणूक जवळ आली.
दिवसभर हॉटेलवर बसून कोणी पाजत नव्हतं कपभर चहा. आता मात्र नको नको म्हणतो तरी दिवसात कप होती दहा. मला वाटतं मला वाटतं लोकात लोकाची माया मजवर जरा गडदच झाली.
अरे जा, तुला सांगितलं ना ग्रामपंचायतची निवडणूक जवळ आली.
आता तर हे एक दारूची बाटली देऊन मटणाचे चार खडे पण खाऊ घालतील. तुझ्या पाठी आम्ही आहोत असं खोटं का व्हायना बोलतील. मी पण ठरवलं, जो करील गावचा विकास त्यालाच मतदानाची मारायची फुली. यांची चांगुलपणाची शाळा मला आता कुठं कळून आली. कारण ग्रामपंचायतची निवडणूक
ग्रामपंचायतची
ग्रामपंचायतची निवडणूक
जवळ आली.
निवडणूक जवळ आली.
जवळ आली.
कारण ग्रामपंचायतची निवडणूक
ग्रामपंचायतची निवडणूक जवळ आली.
जवळ आली.
धन्यवाद.